प्लास्टिक चहाच्या कपावर बंदी आणण्यासाठी पथविक्रेता सदस्यांच्या वतीने निवेदन. प्लास्टिक चहाच्या कपावर कायमची बंदी आणावी या मागणीसाठी तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर व नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश शेवदा यांना पथविक्रेता सदस्यांच्या वतीने 3 जानेवारीला निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद केले आहे की सर्वत्र प्लास्टिक कागदी कपाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला असून प्लास्टिकचे कागदी कप बनवताना त्यामध्ये बीपीए नामक केमिकलचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यामुळे या प्लास्टिकच्या कपात गरम चहा किंवा गरम पाणी टाकल्यास कपाच्या आतील भाग वितळतो आणि अशा कपातून चहा घेतल्यास लाखो मायक्रोप्लास्टिकचे कण पोटात जातात आणि कॅन्सरसारखा दुर्धर आजार होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे प्लास्टिक कागदी कपावर तात्काळ बंदी आणून प्लास्टिक कागदी कप विकणारे व हॉटेलमध्ये वापर करणाऱ्या दुकान मालकावर योग्य ती कारवाई करावी. प्लास्टिक कागदी कपातून चहा घेतल्यास किंवा गरम पाणी पिल्यास कॅन्सरसारखा दुर्धर आजार होऊन त्यामध्ये व्यक्तीला जीव सुद्धा गमवावा लागतो. त्यामुळे प्लास्टिक कागदी कपावर बंदी आणणे गरजेचे आहे, असे निवेदनातून नमूद केले आहे. आपण तत्काळ आमच्या निवेदनाची दखल घेऊन प्लास्टिक कागदी कपावर बंदी आणण्यासाठी पुढाकार घ्याल, अशी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. निवेदन देताना पथविक्रेता सदस्य जालिंदर देवकर, प्रभाकर सराफ, संदीप सोनटक्के, रामकिसन शिंदे, रेखाताई गवळी, कल्पना जुमडे, केशव गरकळ, गजानन निखाते, माजी नगरसेवक फैयाज भाई यांच्यासह पथविक्रेता सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.